मुलगा हैदराबादवरून आलेला, मला वाटतं तिकडून आला आणि तो 6, 7, 7:30 वाजेपासून फिरतोय, 11, 12. आज 15 तारीख आहे आणि सगळीकडे मतदान सुरू आहे. अशातच मी नागपूरच्या मानेवाडा येथील आकाशनगर या एरियात आली आहे, जिथे बूथ क्रमांक 70 मधली EVM machine गेल्या 1-1.5 तासांपासून बंद आहे आणि नागरिकांमध्ये मोठा संतप्त वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. नमस्कार दादा, तुम्ही कधीपासून आले आणि कधीपासून ही मशीन बंद आहे?
मला 2 तास झालेले. मी जेव्हा 2 तास मला झाले, मी पाहायला गेलो अंदर तर काही दिसलं नाही. मग मी यांना सांगितलं बाकीच्या लोकांना का असं असं आहे बा, म्हणून म्हणलं लोक काहून ना धकून राहिले बा, ते काही लोक दिसले नाही. मला दिसलं ते कारभार बंद दिसला, तर मग मी लोकांना सांगायला लागलो.
मग आता याच्यावर काही उपाय वगैरे करण्यात?
उपाय आता हे लोक हे आले उमेदवार लोक, ते आता करून राहिलेले आहे सगळे.
नाही, येत आहे येत आहे म्हणून सांगत आहे. मशीन वगैरे मशीन काही अद्याप आली नाही आहे. बरेचसे जे वोट टाकणारे कंटाळून घराकडे चालले गेले आहे, म्हणून तेवढं जे मत आहे या ठिकाणी वाया गेलेलं आहे. हा व्यवस्था करतो म्हणते, पण अद्याप काही व्यवस्था झाली नाही. 2 तास लागते का? ज्या अर्थी पॅडमध्ये सांगितलं आहे, राष्ट्र साहेब बोलले होते, आणखी म्हटलं इलेक्शन कमिशन का बुवा ताबडतोब व्यवस्था होईल, पण अद्याप ही व्यवस्था या ठिकाणी झालेली नाही आहे. त्याच्यामुळे जे खरे मतदान आहे ते निघून चालले गेले आहे. ह्या एक प्रकारच आहे ना, नाही जमत तर तुमचं ते पॅड वापरलं पाहिजे, बॅलेट पेपर यायला पाहिजे.
आम्ही उपाशी तापाशी आलो, जेव्हा घरून जेवण नाही केलं आम्ही, जेवण नाही, जेवण करून नाही आलो आम्ही, उपाशी तापाशी आलो इथं. म्हटलं लवकर येऊन बा, लवकर घरी जेवण आम्ही, असं आहे.
इथे पण आपल्याला काही तरुण दिसतं, यांनाही आपण विचारू. दादा, तुम्ही मतदान करायला आले, किती वेळ झाले?
हा, झाला माझा, झाला माझा पण.
झालं म्हणजे तुमचं व्हायच्या नंतर ही मशीन बंद पडली आहे.
हां.
इथे पण आपण बघूयात. किती वेळपासून आले दादा तुम्ही?
मॅडम, 2 तासापासून.
2 तासापासून आले आहे. मतदान व्हायचंय,
माझं झालं, माझा भाऊ आतमध्ये फसला आहे.
फसलंय.
हां.
अजूनपर्यंत काही कुठलीच अजूनपर्यंत सोयी सुविधा काही सांगितली?
त्यांनी दोन मशीन आणल्या होत्या, ते पण फेल झालेल्या आहे. आता अजून वेटिंगवर आहे.
बूथ क्रमांक 70 मध्ये हा सगळा प्रकार करता. इकडे पण आपण येऊ. दादा, तुम्हाला किती वेळ झाला येऊन?
तासभर झाला आहे. हा, चालू आहे. शेवटी मशीन आहे, टेक्निकल एरर येऊ शकतात, शासन ते सोडवतील, पण आपण सहकार्य करायला मला हरकत नाही वाटत. कारण शेवटी एवढं मोठं मतदान आहे, एवढं मोठं आयोग आहे, शेवटी आयोगाला मग आपण सहकार्य केलं पाहिजे. एक तास आपण शेवटी कुठे थांबतो आपण, मला वाटतं सहकार्य करायला पाहिजे आपण.
पण साहेब,
शेवटी शांततेपणे मतदान तर 1-2 तास वाढवून देतीलच ते.
अहो पण तोपर्यंत मतदान थांबणार नाही आहे.
नाही, मतदान थांबणार नाही, मतदान वाढवून
मतदान निघून चालले जातात, 2 तास कोण थांबणार आहे? आणि इतकाला वेळ जर लागतो आहे समजा, आणि हा प्रत्येक ठिकाणी असाच प्रकार आहे, मग तुम्ही सरळ सरळ बॅलेट पेपर निवडून घ्यायला पाहिजे. काहीतरी ते व्यवस्था करायला पाहिजे ना. इलेक्शन कमिशन सांगितलं का ते आम्ही पॅड वापरत आहोत, 5 मिनिटात व्यवस्था आहे, नाही तर 2 तास बरेच लोक चालले गेले 2 तासापासून. म्हणजे हा एक गैरप्रकार दिसतो मला.
बिलकुल. तुमचं काय म्हणणं आहे?
गैरप्रकार नाही राहू शकत, कारण शेवटी मशीन आहे, जिथपासून थांबलेलं आहे तिथपासून सुरळीत चालेल ते, चालेल ते सुरळीत, पण हे 2 तास वाढवून देतील ते जेवढा वेळ झालेला आहे.
बिलकुल
त्यामुळे हा गैरप्रकार आपण म्हणू शकत नाही, गैरप्रकार हा नसायला पाहिजे असं काही.
बिलकुल बिलकुल. युवा वर्ग पण इथे आहे, त्यांनाही आपण विचारून घेऊया काय म्हणतात.
हे मशीनमध्ये टेक्निकल इश्यूज येतातच आहे. याच्यात कोणाचे गैरसमज हे करून न घेता सगळ्यांनी आपलं मत देऊन इथून पार पाडावे. हे कोणी केलेलं नाही आहे. हे टेक्निकल इश्यू आहे, हे होतच आहे. ह्याच्यात कोणी आपलं आपलं हे मत न द्यावे, हे सगळ्यांना सोबतच पार पाडावं, हेच आपली विनंती.
बिलकुल बिलकुल. इकडेही आपण बोलूयात. तर दादा,
मी उमेदवाराचे प्रतिनिधी आहे आशिष देशमुख. माझं म्हणणं आहे की जर मशीनाचा हा प्रकार आहे, त्यांनी एक बॅकअप म्हणून एक मशीन त्यांनी सोबत ठेवायला पाहिजे होती. कारण मशीन आहे, आपण गाडी जरी चालवतो तर एक गाडी आपण एक्स्ट्रा ठेवतो, तर यांनी पण एक एखादी मशीन एक्स्ट्रा इथे लावायला पाहिजे होती. कारण की आमच्या एरियातले ज्येष्ठ नागरिक आहे, काही म्हातारे लोक आहेत जे 60-60, 65-65 वर्षाचे आहे, त्यांनी आपला योग्य वेळ देऊन इथं मतदानासाठी आलेले आहे आणि त्याचा एक एक दोन दोन तासाकर वेळ इथे वाया जातो आहे. वाया तर पण त्यांना टायमिंग वाढून द्याल, पण ते काही काही आमचे ज्येष्ठ नागरिक जे उपाशी तापाशी आलेले आहे मतदान करायसाठी, त्यांचं काय? मतदान तर होईनच, शांततेनं मतदान पार पाडेल, निवडणूक आयोग आहे ते मला वेळ वाढून देईल, पण बॅकअप प्लॅन काही ना काही पाहिजे आहे. आता तुम्ही ठरवा बॅकअप प्लॅन काय करायचं. ठीक आहे.
बिलकुलच. इकडे काही महिला वर्ग पण दिसतात. ते आपण या तुमचं काय म्हणणं आहे दादा?
मशीन बिघडली याला कारण अधिकारी नाही किंवा जनताही नाही, मशीन आहे. परंतु यांनी एका बूथवर दोन दोन तीन तीन मशीना एक्स्ट्रा ठेवायला पाहिजे होत्या, त्या ठेवलेल्या नाही. ही शासनाची फार मोठी चूक आहे. आणि लोक या ठिकाणी सकाळपासून रांगेत आले आणि एक दीड तास झाला की मशीना बंद आहे. त्या बंद मशीना लवकरात लवकर सुरू कराव्या आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. बाकी काही इश्यू नाही.
इकडे पण काही महिला वर्ग आपल्याला दिसत आहेत. ताई, तुमचं झालंय मतदान?
हो, मी उमेदवार आहे ना.
तुमचं उमेदवार आहे. मशीन बंद पडली आहे इथली, 1.5 तासापासून नागरिक थांबलेले आहेत.
हा घोळ इथेच नाही, हा घोळ सगळीकडे आहे. मशीन बंद पडतात आहे, लोकांचे मतदान कुठे आहेत लोकांना माहिती नाही, कुठे 32 कुठे 33, लोक पॅनिक. बरं, घोळ तर इतका डेंजर घोळ आहे की नवरा बायको एका प्रभागात आणि मुलं दुसऱ्या प्रभागात. मी म्हटलं बेनिफिट आहे तुमचं, 4 नाही तुमचे इथे 8 नगरसेवक कामं करतील. काय चालवलंय, काय करतात आहे त्यांचं त्यांना माहीत. आणि सांगतात आहे की आपण लोकशाहीच्या याच्यात जगतोय. ही आहे आपली लोकशाही.
गेल्या 1-2 तासांपासून मला वाटतं इथे जी EVM machine आहे बंद आहे. नागरिक इथे आलेले आहेत, काही वृद्ध आहेत, तरुण आहेत, महिला आहेत, इथे सगळे 2 तासांपासून वेट करत आहेत. पण एक गोष्ट यांच्यात चांगली आहे की संताप्त आहेत, EVM मशीनमध्ये गडबड झाली आहे, काहीतरी उपाययोजना त्याच्यावर प्रशासनाने करायला पाहिजे असंही त्यांचं म्हणणं आहे. पण ते तितक्याच शांततेत जे आहे याला सपोर्ट करत आहेत, वाट बघत आहेत. आणि इथेही आपण बघूयात अनेक इकडे पण आपण.
हो आहे आणि घ्या घ्या.
सगळे उमेदवार इथेच थांबले पाहिजे.
नमस्कार दादा, मशीन बंद झालेली आहे, 2 तासांपासून नागरिक थांबलेले आहेत इथे.
नमस्कार. हो, मशीन बंद झाली, परंतु आता काय ते टेक्निकल इश्यू आहे, परंतु टेक्निकल टीम हे निवडणूक आयोगाची अत्यंत खराब आहे आणि हे आमच्या लक्षात आलं की हे प्रत्येक ठिकाणी हा घोळ झालेला आहे. मी आता तिसऱ्या ठिकाणी बघतो आहे की मशीन दोनदा बदलवण्यात आली, काही ठिकाणी बटणा दबत नाही अशी नागरिकांची कंप्लेंट आली, परंतु काही लोक जे आतमध्ये बसले त्यांनी असं सांगितलं की आता तुम्ही कोणती पण दुसरी बटन दाबून द्या, एक नाही दबत तर.
अच्छा.
मग त्या ठिकाणी मी त्यांना म्हटलं की बाबा तुमचा काही प्रॉब्लेम आहे का, किंवा नागरिक सांगत आहे की ही बटन दबत नाही आहे, ती म्हणेल की तुम्हाला जे वाटते ती बटन दाबा, परंतु असं जनरली व्हायला नाही पाहिजे. आता 2 तास झाले, नागरिक इथे उन्हातान्हात तापत आहे, त्यांची व्यवस्था नाही. आम्ही पॉलिटिकल पार्टी म्हणून त्यांची व्यवस्थाही करू शकत नाही आणि निवडणूक आयोग सुस्त आहे, म्हणजे त्यांना काही घेणं देणं नाही, लोकांचं सामान्य जनतेशी काही घेणं देणं असं दिसतंय.
तरी नागरिक तितक्याच म्हणजे शांततेने सगळं सपोर्ट देत आहे, साथ देत आहे, जरी संतापलेले असले तरी.
कसं आहे, पॉलिटिकली आता 9 वर्षानंतर निवडणुका होऊ घातलेल्या आहे, त्याच्यामुळे लोकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आम्ही सगळे इथं पॉलिटिकल लोक आहे, सगळे एकामेकांचे मित्र आहेत आणि इथे सगळे नागरिक हे आहे, सगळे परिचितच आहे. त्यामुळे नागरिकांना वाटते बा आम्ही शेवटी ज्यांना निवडून द्यायचं आहे किंवा ज्यांना मतदान करायचं आहे तर त्यांना आम्हाला करायचंच आहे, मग ते 1 घंटा लागू की 2 घंटा लागू. मग आम्ही यांना आवाहन केलं किंवा विनंती केली निवडणूक आयोगाला की आम्हाला 2 तास जेवढ्या वेळ तुमची मशीन बंद असेल तेवढ्या वेळ पुढे तेवढा वेळ आम्हाला पुढे देण्यात यावा.
बिलकुल बिलकुल. काका, तुमचं झालं मतदान?
हो, मतदान झालं माझं.
अच्छा, तुमचं झाल्यानंतर मशीन बंद पडली वाटते, बाकी सगळे थांबलेले. इथे पण आपल्याला बघूयात. इथे ताई, तुमचं काय म्हणणं आहे? इथे दादांनी आता सांगितलं की मतदानात बटन दाबली जात नाहीये, आता मशीनच बंद पडली आहे.
हे बघा, याच्यावरून एवढंच लक्षात येतं की एक तर इलेक्शन कमिशन जे आहे ते करप्ट आहे, नाही तर यांचं पूर्ण सिस्टमच कोलॅप्स आहे, यांचं मॅनेजमेंट बरोबर नाही आहे. आताच्या एजमध्ये, आताच्या डिजिटल दुनियामध्ये अशा मशीन खराब होणं किंवा त्याचा बॅकअप नसणं हा एक खूप मोठा फेल्युअर आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा, हेच मला वाटतं आहे. आणि लोकांच्या पेशन्सची परीक्षा घेऊ नये या लोकांनी. ऊन आहे, लोक जेवलेली नाही आहेत, 2 तासापासून लोक पेशन्सली बसलेली आहे की आमचं मतदान केलं पाहिजे, आम्ही नगरसेवक निवडू शकलो पाहिजे. आणि याची दखलसुद्धा ते लोक घेत नाही आहे की बाबा इथे बसलेल्या लोकांना हे उपाशी असतील, यांची काही सोय केली पाहिजे, यांना काही दिलं पाहिजे. There is no system at all.
बिलकुल. आणि 2 तास झाले मला वाटतं इथे.
It's more than 2 hours now.
तर एकंदरीतच आपण बघितलं, आपण कार्यकर्त्यांशी बोललो, उमेदवारांशी बोललो, नागरिकांशी बोललो आणि एकंदरीतच पाहिलं तर गेल्या 2 तासापेक्षा जास्त वेळ झाला आहे, EVM machine बंद आहे, अनेक घोळ इथे आपल्याला पाहायला मिळत आहे, बटन जी आहे तीही क्लिक होत नाही आहे. आणि या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण हे इथेच नाही तर अनेक वेगवेगळ्या ठिकाणी या गोष्टी घडत आहेत आणि लोकांची खरंच दाद द्यायला पाहिजे की लोक संतापलेले असले तरी तितक्याच शांततेने जे आहे ते सपोर्ट करतायत. याच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासोबत पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, नागपूर.